आज कलियुगामध्ये देखील स्त्रियांचा अपमान होत आहे, आज सुद्धा अपमान होत आहे, काहीतरी समोर चालून होईलच. पण आज जे आपण बघत आहोत ते काय करत आहेत, मेणबत्त्या जाळून स्त्रियांबद्दल मेणबत्त्या जाळत आहे, बरोबर ना? पण आमच्या शिवबांनी ज्यावेळी स्त्रियांचा अपमान झाला, स्त्रियांचा अत्याचार झाले स्त्रियांवरती, तेव्हा शिवाजी महाराजांनी असं त्या नराधमाला दंड दिला होता, असा दंड दिला की पुढचा व्यक्ती तसं कधीच करण्याचा विचार करत नव्हता, पुढचा व्यक्ती तो विचार करत नव्हता. कारण जिजामातेने ज्यावेळेस जिजामाता लहान होत्या त्यावेळेस बघायच्या की आपल्या आया बहिणींवरती अत्याचार होत आहे, ते मुघल अत्याचार करत आहेत आणि हे मुघल जेव्हा अत्याचार करतात तेव्हा बाकीचे बघत बसतात. हे जेव्हा जिजामातेने पाहिलं, जिजामातेला राग आला, आपली संप संतती उत्पन्न केली शिवाजी महाराजांनी. शिवाजी महाराजांना लहानपणीपासून एकच शिकवण दिली, म्हणे शिवबा शिवबा ज्या कोणत्या स्त्रीवरती एखादा नराधम अत्याचार करत असेल ना तर त्याच्या हातपाय तर तू कापायचेच, पण त्याला असा दंड द्यायचा, असा दंड द्यायचा की पुढचा कोणताच व्यक्ती तसं कार्य करू शकला नाही पाहिजे. ही शिवाजी महाराजांनी दंड दिला होता, म्हणून त्या काळचे शिवाजी महाराज काही वेगळेच होते. आज तसा दंड दिला पाहिजे. फाशी देऊन काय उपयोग हो? प्रत्येकाला मारायचा, इथं बसलेला प्रत्येकाला माहिती आहे आपण मरणार आहोत एक दिवस, हो की नाही? प्रत्येकाला माहिती आहे. मग ते मरला, आज मेला काय उद्या मेला काय, त्याला काहीच फरक पडणार नाही. पण असं त्याला मरण दिलं पाहिजे की पुढच्याने तसं कार्य केलं. गोकुळीच्या सुखा गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, गुडिया तोरणे करीती कथा गाती गाणे, तुका मने छंदे मन मोहिले गोविंदे, गुडिया तोरणे करीती कथा गाती गाणे. विठ्ठल विठ्ठल. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे, समागस्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग
आ दुसरे चरण, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
दोघ्या थांबा. हे त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबा कृपादाने कथेचा.
तुका
ओम नमो ज्ञानेश्वरा, आ ओम नमो ज्ञानेश्वरा,
हा ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
आ करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, तुमचा अनुग्रह लाधलो.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, लाभलो लाभलो.
हे ओम नमो ज्ञानेश्वर, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी.
हा ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो
चराचरी.
चराचरी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं ब्रह्मातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. विठ्ठल विठ्ठल.
चला विठाला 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 चला विठाला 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 चला विठाला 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 विठाला.
जटाकटा संभ्रम भ्रमं निलिंप निर्जले विलोल वीची वल्लरी विराजमान मूर्धनी जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले कलेवलंब्य लंबितं भुजंगतुंगमानिका. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु जगतवंदनीय श्री संत तुकोबाराय, वारकरी संप्रदायाचा असणारा कळस म्हणजे तुकोबाराय. या तुकोबारायांचा आजच्या सेवेकरी सेवेकरिता निवडलेला अभंग. सर्वप्रथम माझे काका, काकांना माळ घालायची आहे घालायची आहे त्या अगोदर माळ घालून घेऊ आपण.
वा या चला. विठाला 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 विठाला. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज. एकच एक एकच एक. विठाला विठाला विठाला.
माळ घातली काकांनी आज.
वा वा
तसं त्यांचं खूप दिवसाचं म्हणणं होतं घालायची, म्हणून म्हटलं काका घालून घ्या. नाही म्हणे, आपल्या गावात खंडोबारायांचं तुझं कीर्तन आहे ना तेव्हा घालू म्हणले.
वा, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी एकदा. एक वार करी झाली.
मनातून घातली त्यांना. मी काय त्यांना आग्रह वगैरे केला नाही की काका माळ घाला म्हणून. स्वतःच्याच मनाने म्हटले की म्हटलं काका तुम्हीच राहिलात आपल्या घरात माळ घालायची. नाही म्हणे दीदी मला आजच घालायची आहे. म्हटलं चला मग घालूया. असं सर्वांना आपल्या गावातल्या माळकरीच व्हावं अशी इच्छा आहे. हळूहळू सगळेच होऊन जातील. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. परंतु आज जरी काल्याचे कीर्तन असले तरी सुद्धा आपली आज चंपाष्टमी आहे. जसं की सप्ताह असेल बघा, वर्षाचा सप्ताह असला तरी सुद्धा त्याला काल्याचं कीर्तन करावंच लागतं. सहा महिन्याचा सप्ताह असला तरी सुद्धा काल्याचं कीर्तन करावंच लागतं. महिन्याचा असो, सात दिवसाचा असो, तीन दिवसाचा असो, काल्याचं कीर्तन करावं लागतं. का तर बघा, ज्यावेळेस व्यासजींनी सतरा पुराण लिहिले होते, सतरा पुराण लिहिले आणि तरी सुद्धा त्यांच्या मनाला समाधान प्राप्त होत नव्हते. तेव्हा त्यांनी चिंतातूर होते, काय करावं काय नाही. तितक्यात नारद महर्षी आले आणि नारद महर्षीने त्यांच्या चिंतातूर असण्याचं कारण विचारलं. म्हणे तुम्ही शास्त्रांचा अभ्यास केला, तुम्ही ज्ञान सांगितलं, भगवंताचं नामस्मरण सांगितलं, पण भगवंताच्या लीला सांगितल्या नाही.
भगवंताच्या लीला सांगितल्या नाही म्हणतात. त्यामुळे व्यासजींनी ज्यावेळेस शिवपुराण, ज्यावेळेस त्यांनी श्रीमद भागवत कथा लिहिली त्यावेळेस त्यांच्या मनाला समाधान प्राप्त झाले. तेच अठरावं पुराण म्हणजे श्रीमद भागवत कथा. त्या श्रीमद भागवत कथेमध्ये फक्त भगवंताच्या लीला आहेत. म्हणून भगवंताच्या लीला सांगितल्याशिवाय सप्ताहाला पूर्णता नाही. जसं मंदिर बांधलं आहे पण मंदिराला कळस नाही, मंदिर पूर्ण आहे का? मंदिर पूर्ण नाही. तसंच कथा केली, सप्ताह केला की त्याचा काला केल्याशिवाय त्याची पूर्णता नाही. म्हणून आजचा काला आपण इथे घेतलेला आहे. या कार्यक्रमाचे संयोजक, नियोजक, आयोजक सर्वांचे आभार व्यक्त करते. संयोजक आपल्या गावाचे सगळेच जण आहेत बघा, कारण आपल्या गावामध्ये जो कोणता सप्ताह असो त्याला सर्व गावकरी काय करतात, मदत करतात. सर्वांची एकाग्रता असते, त्यामुळे आपल्या गावामध्ये पाच पाच सप्ताह होत असतात. त्यातलाच हा सप्ताह, या सप्ताहाला देखील आपण खंडोबारायांचा हा सप्ताह साजरी करत असतो. बघा, जसं माऊलींचा आपण सप्ताह करतो, का करत असतो? माऊली त्या दिवशी काय झाले होते? समाधिस्थ झाले होते, त्यामुळे आपण तो सप्ताह करतो. जसे काही आपण सप्ताह करत असतो, कोणी माऊलींचा कार्यक्रम करत असेल, कोणी कशाचा कार्यक्रम करत असेल, त्याला काहीतरी कारण असतं. तसंच यांचं काही कारण आहे का हो? तर हा, यांचं सुद्धा कारण आहे. काय कारण आहे? तर मणिमल्य नावाचं दैत्य होते. त्या दैत्यांनी खूप हाहाकार माजवलेला होता. भगवंताची तपश्चर्या केली, घनघोर अशी तपश्चर्या केली, ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले. आणि राक्षसांचं असं असतं बघा, ते तपश्चर्या करताना अशी तपश्चर्या करतात की त्यांच्या तपश्चर्याने देवाला प्रसन्न व्हावंच लागतं. रावणाने काय केलं? रावणाने काय केलं? रावणाचं खूप नाव घेतात ना. रावणाने काय केलं? आपले सिर दिले भगवंताला. त्यामुळे हे जे राक्षस असतात ना, खूप कठोर तपश्चर्या करतात. मग त्यांच्या कठोर तपश्चर्येमधून भगवंताला प्रसन्न व्हावंच लागतं. आणि भगवंत प्रसन्न झाल्याच्या नंतर भगवंताला वरदान मागितलं. म्हणे भगवंता मला काय कर, अमर कर. तर दैत्यांनी काय मागितलं? मला अमर कर असं म्हणतात. तेव्हा ब्रह्मदेव म्हणतात, हे भक्ता, स्वतः मीच अमर नाही तर तुला काय अमर करू? ब्रह्मदेव अमर आहेत का? देवता अमर आहेत का? देवता अमर आहेत का? देवता अमर नाहीयेत, ब्रह्मदेव अमर नाही. ब्रह्मदेवाचाही मृत्यू होत असतो, भगवान नारायणाचाही मृत्यू होत असतो, सर्व देवदेवतांचा मृत्यू होतो. म्हणे मीच अमर नाही, तुला काय अमर करणार? ठीक आहे म्हणे, चालते, पण मला सर्व शक्तिमान करा, जगात सर्व शक्तिमान मी झालो पाहिजे. ज्यावेळेस माझा रक्त या पृथ्वी तलावरती पडेल, त्या पृथ्वी तलाव पडता क्षणी दुसरा माझं स्वरूप तयार झालं पाहिजे, असं मला वरदान द्या. असं वरदान मागितलं आणि लगेच ब्रह्मदेवाने तथास्तु म्हणून त्यांना वरदान दिलं. ब्रह्मदेवाने वरदान दिलं आणि वरदान दिल्याच्या नंतर सर्व पृथ्वीवरती हाहाकार माजवू लागले. सर्व पृथ्वीवरती नाही नाही ते कार्य करत होते, लोकांना त्रास देऊ लागले.
लोकांना त्रास देऊ लागले, स्त्रियांना त्रास देत होते, स्त्रियांचा अपमान करत होते. बघा, स्त्रियांचा अपमान झाला ना, त्रेतायुगामध्ये अपमान झाला, सत्ययुगामध्ये अपमान झाला, द्वापार युगामध्येही अपमान झाला. पण ज्या वेळेस त्रेतायुगामध्ये अपमान झाला, द्रौपदीचा अपमान झाला, महाभारत घडलं, सीतेचा अपमान झाला, लंका जाळली. स्त्रीचा अपमान झाल्यावरती काही नाही तर काही मोठं कार्य घडत असतं. आज कलियुगामध्ये देखील स्त्रियांचा अपमान होत आहे. काय करत होते, स्त्रियांवरती अत्याचार करायचे, स्त्रियांवर अत्याचार चालू होता, लोकांना त्रास देऊ लागले. बरं, इथपर्यंत एक ठीक होतं, पण एकदा का देवाजवळ गेलं की मग काय खरं नाही. इंद्राकडे गेलं, त्या स्वर्गामध्ये जाऊन तो त्रास देऊ लागला, इंद्राची खुर्ची त्याने घेतली. आता यांना काही खपायनसं झालं, लगेच गेले नारायण भगवंताकडे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिविर्जानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरणं सर्वलोकैकनाथं. नारायण भगवंताची प्रार्थना केली, नारायण भगवंताची प्रार्थना केली, पण शेष अवस्थेमध्ये होते, शेष अवस्थेमधून उठले नाही म्हणून लगेच आमच्या भोळे शंकराकडे गेले आणि महादेवाजवळ जाऊन महादेवाची तपश्चर्या करायला, महादेवाची प्रार्थना करायला लागले. ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय,
हे नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हर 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 हर.
महादेव,
इथं आवाज काढा, तिकडे जाऊन बारा वाजता बसून काही उपयोग नाही. इथं आवाज काढला पाहिजे नामस्मरणामध्ये. हर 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 हर.
वा वा.
असं काही तिकडे जाऊन महादेवाला पाणी ओतण्यापेक्षा भगवंताचं थोडं नामस्मरण केलं तरी सुद्धा त्याला बरं वाटतं. तर अशा प्रकारे महादेवाची प्रार्थना केली. ज्यावेळेस महादेवाची प्रार्थना केली त्यावेळेस महादेव प्रसन्न झाले. आपल्या अवस्थेतून म्हणजेच नामस्मरणाच्या अवस्थेतून ते जागृत झाले आणि जागृत होऊन देवतांना दर्शन दिलं. त्यावेळेस देवतांनी वरदान मागितलं, म्हणे भगवंता भगवंता तुमच्या पृथ्वी तलावरती सर्वजण हाहाकार माजलेला आहे, सर्वजणांना त्रास होत आहे, का तर मलिमल्य नावाच्या दैत्याने हाहाकार माजवलेला आहे. ज्यावेळेस भगवंताला कळालं त्यावेळेस भगवंत चिंतातूर झाले. पण आता स्वतः भगवंताने अवतार घ्यायचं म्हटल्यावरती काय होणार आहे सगळं तुम्ही काल स्वातीताईच्या कीर्तनामध्ये ऐकलेलं आहे. भगवंताने स्वतः स्वरूप घ्यायचं ठरवलं, पण कसं घ्यायचं तर स्वतःचं स्वरूप बाजूला काढलं. बघा, विष्णू भगवंत हे सृष्टीचं पालन करतात, ब्रह्मदेव सृष्टीचा उत्पन्न करतात आणि महादेव सृष्टीचा विनाश करतात. मग महादेवाने ज्यावेळी सृष्टीचा विनाश केला त्यावेळेस ब्रह्मदेव विष्णू ब्रह्मदेव विष्णू जाणारच. मग उरलं कोण? उरलं कोण माग? सृष्टीचा विनाश झाल्यावरती ब्रह्मदेव आदी सर्व देव गेल्याच्या नंतर उरलं कोण? महादेव. महादेव उरले ना, म्हणून तर त्यांना महादेव म्हटलं जातं, सर्वात महान असणारे महादेव. मग त्या महादेवाने काय केलं, आपल्या बाजूला एक स्वरूप काढलं आणि त्या स्वरूपातून खंडोबारायांचं प्रगट स्वरूप झालं. कडकड कडकड अशा वीज चमकायला लागल्या आणि तिथे खंडोबारायांचं रूप.